मिरज येथे क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांची 127वी पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आले. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यामध्ये क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांची 10 मार्च रोजी 127व्या स्मृतिदिनानिमित्त साहित्यकार अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यानजीक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा समिती, वंचित बहुजन आघाडी व बौद्ध संघर्ष समिती यांच्या वतीने अभिवादन करण्यात आले. यावेळी लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुतळा समितीचे सर्वेसर्वा माननीय भीमराव बेंगळोरे, वंचित बहुजन आघाडी सोशल मीडिया प्रमुख मिरजचे सक्रिय नेते माननीय मिलिंद कांबळे व बौद्ध संघर्ष समितीचे सांगली जिल्हाध्यक्ष माननीय चेतन कदम हे यावेळी उपस्थित होते. उपस्थितांना माननीय चेतन कदम यांनी क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या कार्याविषयी मार्गदर्शन केले. उमेश लोंढे, शंकर कांबळे, लखन धोंडगे, परशुराम लोंढे, सुरेश ढाले, अनिल पवार, अमित काळे, गणेश राजमाने, प्रशांत मोरे, शरीफ गडकरी, शुभम वाघमारे, सचिन सकरे, अतुल पिसाळ एखादी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.